नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बोराच्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत बावीस मार्च वार्शी नरुईचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अऊ दोनशे त्र्याण्णव किमान दर शंभर कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट अहिल्यानगर अऊ दोनशे अठ्ठ्याण्णव किमान दर चाळीस कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट छत्रपती संवंजयनगर हाक एकशे पंचेचाळीस किमान दर एकशे वीस कमाल दर एकशे साठ सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवडावक दोनशे शेहेचाळीस किमान दर साठ कमाल दर शंभर सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट नागपूर आवक नऊशे किमान दर साठ कमाल दर शंभर सर्वसाधारण दर नव्वद रुपये कॅरेट पनवेल आवक सहाशे पासष्ट किमान दर तीनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट सोलापूर आऊक दोनशे सतरा किमान दर चाळीस कमाल दर एकशे साठ दर ऐंशी रुपये कॅरेट धन्यवाद